वास्तू तथास्तू, brought to you by Pandit Javadekar Red Earth. निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्पेशल घर. वेलिंग्टनहून एक तासाचा प्रवास करून मी ख्राईस्टचर्चला आलेलो आहे. इथं शेवटची टेस्ट मॅच आहे. इथं मी दोन घरात राहणार आहे. नवा गडी नवा राज म्हणतात ना, तसं नवीन शहर नवीन घर. वास्तू तथास्तूचं अजून एक सुंदर घर मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याची सुरुवात मी एका पेंटिंग पासून करतोय. या इकडे जरा हे पेंटिंग बघा. हे पेंटिंग कशाचं आहे माहितीये? हॅगली पार्कचं. म्हणजे या ग्राउंडवरती टेस्ट मॅच होणार आहे. आता अजून एक तुम्हाला रेफरन्स दाखवतो. हे बघा, हे बघा, काय वाटतंय तुम्हाला? काही रेफरन्स लागतोय तुम्हाला? रेफरन्स अत्यंत साधा आहे. या घराचा मालक ली रॉबिन्सन हा वेडावाकडा क्रिकेट प्रेमी आहे. आमच्या दोघांचा ब्लड ग्रुप सेम आहे, सी प्लस, क्रिकेट पॉझिटिव्ह. त्यामुळे या घरामध्ये राहत असताना वेगळी मजा येणार आहे, कारण ली रॉबिन्सन स्थानिक क्रिकेट संघटनेचा पदाधिकारी आहे. आसमान से गिरे खजूर पे अटके अशी गोष्ट झाली आहे. इतकं मस्त घर आहे, त्यामुळे या घरामध्ये पाच सहा दिवस राहायला खूप मजा येणार आहे. या घराचा फेरफटका तुम्हाला घडवतो. लीचं घर किती सुंदर आहे बघा आणि भव्य आहे. आधीची घर किंचित छोटी होती, परंतु या घराची भव्यता जाणवतीये. वॉल कशा प्रकारे त्यांनी डिझाईन केली आहे बघा. म्हणायला गेलं तर सिमेंटचीच वॉल आहे, जी फार क्वचित दिसते. त्याचं कारण या गावामध्ये अर्थक्वेक प्रचंड होतात, त्यामुळे सिमेंटच्या गोष्टी कमी आहेत. परंतु हे डिझाईन त्यांनी किती छान केलंय बघा. आणि या भव्य हॉलमध्ये मोठा टीव्ही आहे, जिथं सारखं स्काय स्पोर्ट्स लावून ठेवलेलं असतं. हा आहे आमचा किचन एरिया, मोठाच्या मोठा. पलीकडे डावीकडे लीचं ऑफिस सुद्धा आहे. तो मोठा सॉलिसिटर आहे इथला, चाळीस वर्ष तो प्रॅक्टिस करतोय. आणि हे सगळे काउंटर कधी काम करायचं कधी ब्रेकफास्ट करायचा अशाचे आहेत. मस्त छानपैकी मॅन्ड्रिन सुद्धा माझ्यासाठी आणून ठेवलेली आहेत. हे बघा काय गोड आहे रंग बघा. परंतु माझी नजर बाहेर जाते, कारण बॅकयार्ड जरा जास्तच खास दिसतंय. बाहेर जाऊया बॅकयार्ड मध्ये. चला बॅकयार्ड बघूया.
या टोपी खाली दडलंय काय? शंभर टक्के हा मस्तपैकी अत्याधुनिक बार्बेक्यू आहे. आणि तुम्हाला सांगतो, टेस्ट क्रिकेटच्या पहिल्या दिवशी माजी खेळाडू जे ली रॉबिन्सनचे मित्र आहेत ते इथे येणार आहेत. आम्ही याच जागेमध्ये पार्टी करणार आहोत बार्बेक्यूची. या या. वाव, काय अप्रतिम बॅकयार्ड आहे बघा, काय अप्रतिम बॅकयार्ड आहे खरोखर. विविध रंगांची फुलं आहेत खरोखर. रंग बघा तुम्ही, काही पर्पल आहेत, काही पांढरी आहेत. वाईल्ड बेरीजची सुद्धा झाडं लावली आहेत की जेणेकरून पक्ष्यांना बोलवायची वेळच येऊ नये. आणि हे आहे डेक, ज्याला डेक म्हणतात. आणि या डेकवरती बसून बार्बेक्यूची पार्टी होणार आहे. आणि इकडं बघा, जर ख्राईस्टचर्चमध्ये उकडलं तर इथे एक डुबकी सुद्धा मारायची माझी सोय आहे. क्या बात आहे, क्लास. याला म्हणतात खरं निसर्गाच्या सानिध्यातलं घर, कारण प्रत्येक गोष्टीमध्ये निसर्ग दिसतोय. पाणी असल्याने घरामध्ये शांतता दिसते आणि झाडं असल्याने निसर्गाच्या जवळ असल्याचा फीलही येतो. फार सुरेख गार्डन मेंटेन केलंय. भले ते छोटंसं असेल, लिमिटेड फ्लॉवर्स असतील, पण जी आहे ती फार मस्त मेंटेन केली. हे बघा, घराच्या बॅकयार्डमध्ये छोटासा वाफा आहे, जिथं या अत्यंत तिखट मिरच्या जशा आहेत तसे लाले लाल मोठे टोमॅटो सुद्धा आहेत. हे बघा, हर्ब सुद्धा काही काही लावलेली आहेत. कोथिंबीर पलीकडे मला दिसतीये. छोटासा वाफा मस्त सजलाय. खोली वरती आहे, त्यामुळे वरती जाऊन बघूया.
सुंदर पेंटिंग आहेत सगळीकडे. आणि ही आहे माझी खोली. वाव, ही एक इथली खूप पद्धत आहे. हा, खूप उशा ठेवलेल्या असतात, दिसायला त्या छान दिसतात एकदम. माझा लँडलॉर्ड किती क्रिकेट रसिक आहे हे ह्याच्यावरनं तुम्हाला कळेल. मी येतोय म्हटल्यावर त्यांनी खास सगळी क्रिकेटची पुस्तकं माझ्यासाठी बाहेर काढून ठेवली आहेत. खोली तर फारच सुरेख आहे. मस्त फ्लॉवर पॉट, याला म्हणतात टच. हे बघा, बरोबर त्यांनी सगळं लिहून ठेवलेलं आहे, पासवर्ड वायफायचा काय आहे वगैरे. आणि माझ्यासाठी इथली खास किवी चॉकलेटं सुद्धा ठेवली आहेत. Thank you so much. आणि आमचं बॅकयार्ड वरनं काय छान दिसतंय बघा. लीच्या घराचं अजून एक वैशिष्ट्य आहे आणि ते म्हणजे अप्रतिम पेंटिंग्ज आहेत इथे. जिन्यामध्ये असलेलं हे असू दे किंवा जिना चढून आल्यानंतरचं हे असू देत. माझ्या बेडरूममध्ये तर ही दोन आहेत. हे बघा, एक हे आणि एक हे. ही सगळीच पेंटिंग लीचं निसर्गावरचं प्रेम दाखव दाखवतात. ख्राईस्टचर्चचं माझं घर तर दाखवलं, पण या घराला आम्ही वास्तू तथास्तू का म्हणतो तर परत सुंदर निसर्गाच्या सानिध्यात असल्यामुळे. मी बगीच्यामुळे म्हणत नाहीये. जेवढं घर तुमचं महत्वाचं असतं तेवढाच त्याचा परिसरही महत्वाचा असतो. या घराचा परिसर या बाजूनी नाही तर या बाजूनी बघायचा आहे. ॲब्सोल्युटली समोर हॅगली पार्क आहे. ॲब्सोल्युटली समोर रस्ता क्रॉस केला की हॅगली पार्क. त्यामुळे मला टेस्ट क्रिकेटला जायला सुद्धा पाच मिनिटाचा वॉक आहे. भव्य दिव्य असा हा हॅगली पार्क आहे. त्यामुळे याच्यात चालणं, खेळणं आणि पळणं या सगळ्याचाच आनंद मी घेणार आहे. म्हणून मी म्हणतो हे घर सुद्धा वास्तू तथास्तू आहे.